मिरज कृष्णा घाट रोडवरील बेळगाव गेट झोपडपट्टी येथील एक महाविद्यालयीन तरुण पाय घसरून विहिरीत पडल्यानं त्याचा मृत्यू झालाय. कृष्णा देवेंद्र नाईक, वय वर्ष अठरा, राहणार कृष्णा घाट रोड, बेळगाव गेट झोपडपट्टी असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. लक्ष्मीपूजनाचं पाणी विहिरीत टाकण्यासाठी कल्लोळी यांच्या विहिरीजवळील सकाळी दहा वाजण्याच्या सुमाराला गेला होता. घरासमोर शेतात ही विहीर आहे. अकरा वाजले तरी कृष्णा घरी परत आला नसल्यानं नागरिकांनी कल्लोळी यांच्या विहिरीजवळ जाऊन पाहिलं. विहिरीजवळ कृष्णाचं चप्पल व पाण्याच्या घागरी दिसल्या. नागरिकांनी तात्काळ महापालिका अग्निशमन विभागाला कळवलं व विहिरीत पडलेल्या कृष्णाचं शोधकार्य सुरू केलं. अथक प्रयत्नानं सुमारे दीड वाजेपर्यंत कृष्णाचा मृतदेह शोधमोहीम सुरू होती. यावेळी नाईक कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. तरुण युवक पाण्यात पडल्यानं हळहळ व्यक्त होत होती. अग्निशमन विभागाचे चिंतामणी कांबळे, सागर तानाजी पाटील तसंच सामाजिक कार्यकर्ते बापू भजीवाले यांनी कृष्णा नाईक याचा मृतदेह विहिरीबाहेर काढला. मिरज शहर पोलिसात या बाबतीतली नोंद झाली आहे.